दोन एकवीसवा श्लोक वाचू आणि बघू किती श्लोक होतात. तर नंतर मग ते आपण सब्जेक्टमध्ये वीस ते जेवढे आपण श्लोक घेऊ ते कंटिन्यूमध्ये आपण टाकून देऊ. संस्कृत ही भाषा थोडी वाचायला अवघड आहे, त्यामुळे मी मला थोडा वाचायला समस्या येते, परंतु मी प्रयत्न करत आहे वाचण्याचा, कारण भा याच्या अगोदर मी कधीही संस्कृत भाषा वाचली नव्हती, म्हणून मी प्रयत्न करत आहे. आणि लाईव्ह केल्यामुळे मला पण शक्य होते जास्तीत जास्त वाचणं, तर असं एकटं जर असलं तर वाच वाच वाचायला कंटाळा येतो. चला सुरू करूया. वेदानि नाशिन नित्यय यनमजयं वयम कथ श पुरुष पार्थ क घातयति हंति कम. अर्थात अर्जुना अर्जुना ज्याला हा आत्मा अविनाशी, नित्य, जन्मरहित व अश अक्षय आहे हे समजले, तो पुरुष कोणा कोणाला कसं मार मारवील किंवा स्वतः कोणाला कसं मारील. वासंसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरो पराणि तथा श शरीराणि विहाय जीर्णा नयनयानि संयाति नवानि देही. अर्थात ज्याप्रमाणे एखादा मनुष्य जुनी वस्त्रे टाकून दुसरी नवीन वस्त्रे परिधान करतो, त्याचप्रमाणे देह म्हणजे देहधारी आत्मा जुनी झालेली शरीरे सोडून नवीन देहात जातो. नैनं छिन्नं शस्त्राणि नैनं दहति पावक नैनं चैनं क्लेदयत्यनापो न शोषयति मारुत. अर्थात याला आत्म्याला शस्त्रे तोडीत नाहीत आणि जाळीत नाहीत, तसे याला पाणी भिजत नाहीत अगर वायू सुकवीत नाहीत. अच्छेद्यो यमदाहो यमक्लेशो द्वेष्य एवच नित्य सर्वंगत्य स्थाणुरचलो य सनातन. कधीही न तोडना तोड तोडता येणारा, न जाळल्या जाणारा, न भिजणारा, न सुकणारा असा हा आत्मा नित्य, सर्वव्यापी, स्थिर, अचल व सनातन आहे. अव्यक्तो यम चिन्त्यो यमविकार्यो यमुच्यते तस्मादेव विदित्वैनं नानुशोचितुमर्हसि.
अर्थात हा आत्मा इंद्रियास अगोचर, मनासही अगोचर आणि निर्विकारी आहे असे म्हणतात. या आत्म्याचे अशा प्रकारचे स्वरूप ओळखून त्याच्याबद्दल शोक करणे तुला उचित नाही, असे कृष्ण म्हणाले. अथचन्य नित्यजात नित्य वा मनसे मृतम तथापि तम महाबाहो नैव शोचितुमर्हसि. अर्थात हे अर्जुना, हा आत्मा जन्म घेतो व मृत्यू पावतो असे जरी तुला वाटत असेल तरीही त्याबद्दल अशा प्रकारे शोक करणे तुला उचित नाही. जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवो जन्म मृत्युश्च तस्मादपरिहार्यार्थे न तत्त्व शोधनितुमर्हसि. अर्थात कारण जो जन्माला आला त्याला मृत्यू व ज्याला मृत्यू आला त्याला जन्म निश्चित आहे. म्हणून या अटळ गोष्टीविषयी तुझ्यावरील मताप्रमाणे शोक करणे तुला उचित नाही. अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमादीनि भारत अव्यक्तानि ह्यन्यान्येव तत्र का परिदेवना. अर्थात हे पार्थ, ही भूते आरंभी जन्माच्या पूर्वी अव्यक्त स्थितीत असतात आणि शेवटी अव्यक्तातच लय पावतात. ज्यांची मधली स्थिती मात्र दृश्य असते त्याबद्दल दुःखी कशाला? आचार्यवत् शान्ति कश्चिदेन आचार्यवदति तैव चान्य आचार्यश्चैनमन्यः शृणोति श्रुत्वाप्येनं वेद न चैव कश्चित्. अर्थात केवढे आश्चर्य, अद्भुत वस्तू म्हणून या आत्म्याकडे कोणी पाहतो, तसेच दुसऱ्या कोणी आश्चर्याने याचे वर्णन करतो आणि त्यातून अन्य कोणी काय आश्चर्य म्हणून ऐकतो. पण याप्रमाणे पाहून, वर्णन करून व ऐकून यापैकी कोणी याला तत्त्वतः जाणत नाही. देही नित्यमवध्य देहे सर्वस्य भारत. तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुमर्हसि. अर्थात हे अर्जुना, सर्वांच्या देहातील आत्मा हा कधीही मारता येण्याजोग्य नाही, म्हणून कोणत्याही प्राण्याबद्दल तू शोक करू नये. स्वधर्ममपि चावेक्ष्य न विमिक्तुमर्हसि. धर्माद्युद्धश्रेष्ठो न्यः क्षत्रियस्य न विद्यते. अर्थात स्वतःच्या शास्त्र धर्माच्या दृष्टीनेही युद्धाला भिणे तुला योग्य नाही, कारण क्षत्रियांच्या क्षत्रियांना धर्मयुद्धाहून अधिक श्रेयस्कर असे दुसरं काही नाही. यदृच्छया चोपन्न स्वर्गद्वारमवाप्नुतम्. सुखिनः क्षत्रियाः पार्थ लभन्ते युद्धीदृशम्. अर्थात हे अर्जुना, दैवयोगाने आपोआप उघडे सापडलेले स्वर्गाचे द्वारच असे हे युद्ध भाग्यवान क्षत्रियासच लाभते. अथ चेत्किमर्थं संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिञ्च हित्वा पापमवाप्स्यसि. अर्थात असे असून देखील जर हे धर्मयुद्ध तू करणार नाहीस तर स्वधर्म आणि कीर्ती गमावून पापाचा धनी होशील. अकीर्त्या चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययम्. संभावितस्य चाकीर्तिर्मरणादतिरिच्यते. अर्थात इतकेच नव्हे तर सर्व लोक तुझी तशी अपकीर्ती सतत कथन करत राहतील आणि संभाविताल्या अपकीर्ती ही मरण्यापेक्षा अधिक दुःखदायी वाटेल. भयाद्रणादुपरतमन्यन्ते त्वां महारथाः. येषांचैतद्बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम्. अर्थात महारथी वीर तर तू भयाने रणातून पळालास असे मानतीलच व ते तुला आतापर्यंत फार मान देत देतात तेच तुझी किंमत कमी समजू लागेल. अवाच्यवादश्च बहून् वदिष्यन्ति तवाहिताः.
निन्दंस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम. अर्थात आणि तुझ्या सामर्थ्याची निंदा करून तुझे शत्रू बोलू नये असे पुष्कळ शब्द बोलतील. यापेक्षा अधिक दुःखकर ते काय? हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा भोक्ष्यसे महीम. तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. युद्धात मारल्या गेलास तर स्वर्ग मिळेल किंवा विजयी झाला तर पृथ्वीचे राज्य भोगशील. म्हणून अर्जुना, युद्धाचा निश्चय करून उठ. सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ. ततो युद्धं युज्यस्व नैव पापमवाप्स्यसि. अर्थात सुख व दुःख, लाभ व हानी आणि जय व पराजय सारखेच समजून युद्धाला तयार हो. असे केल्याने तुला पाप लागणार नाही. यस्यतेऽभिहिता सांख्यबुद्धियोगे त्वमिमां शृणु. बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबन्धं प्रयास्यसि. हे अर्जुना, सांख्यमार्गातले वस्तुतत्त्वज्ञान तुला सांगितले. आता योगमार्गातले ज्ञान ऐक. या ज्ञानाने तू कर्मबंधनातून सुटशील. नेहाभिक्रमनाशोऽस्ति प्रत्यवायो न विद्यते. स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. अर्थात यापूर्वी आरंभिलेल्या कार्याचा नाश होत नाही व पुढे विघ्नही येत नाही, अशा या धर्माचे अल्प आचरणही मोठ्या भयापासून रक्षण करते. व्यवसायात्मिका बुद्धिरेकेह कुरुनंदन बहुशाखा हंतनाश्च बुद्धयो व्यवसायिनाम. अर्थात हे कुरुनंदना, व्यवसाय म्हणजे कार्याला निश्चित करणारी बुद्धी हा मार्ग एक एकाग्र असावी लागते. कारण ज्यांच्या बुद्धीचा अशा प्रकारे एक निश्चय होत नाही त्यांच्या बुद्धी म्हणजे वासना अनेक फाटे फुटलेल्या व अनंत प्रकारच्या असतात.
यामिमाः पुष्पिता वच्य वाचः प्रवदन्त्यविपश्चितः वेदवादरताः पार्थ नास्तिवादिनः। कामात्मानः स्वर्गपरा जन्मकर्मफलप्रदाय क्रियाविशेषबहुला भोगैश्वर्यार्थगतिः प्रतीताः। भोगैश्वर्यप्रयुक्तानां तथा पहते चेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. अर्थ, हे पार्था, कर्मकांडात्मक वेदातील फलश्रुतीच्या वाक्यांनी भुललेले व त्याखेरीज दुसरे काही नाही व अनेक प्रकारच्या यज्ञयागादी कर्मांनीच पुनर्जन्म होणे हे फल मिळून जन्मोजन्मी भोग व ऐश्वर्यही प्राप्त होतात असे समजणारे हे स्वर्गाची इच्छा धरणारे काम्यबुद्धीचे लोक असतात. वरील विचारांकडे त्यांचे मन ओढले जाऊन ते भोग व ऐश्वर्य ह्यात गढून जातात व त्यामुळे त्यांची व्यवसायात्मक म्हणजे कार्य कार्याचा निश्चय करणारी बुद्धी कधीच समाधिस्थ म्हणजे एका ठिकाणी स्थिर होऊ शकत नाही. त्रिगुणविषया वेदा निस्त्रिगुणो भवार्जुन. निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थो निर्गुणोऽक्षम आत्मवान्. अर्थात सर्व वेद हे तत्व सत्व, रज, तम आणि त्रिगुणांच्या गोष्टींनी भरलेले आहेत. म्हणून हे अर्जुना, तू त्रिगुणातील द्वंद्वापासून अलिप्त, शुद्ध सात्विक गुणांनी संपन्न व योगक्षेमवादी, स्वार्थात न घडता आत्मनिष्ठ असा हो. यावानर्थ उत्पाने सर्वत्र संतृप्तोदके तावानेवेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. चोहीकडे व जलमय झाले असता विहिरीचे जेवढे महत्त्व काहीच नाही, तेवढेच ज्ञान विज्ञान संपन्नाला सर्व कर्मकांडात्मक वेदांचे असते. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलेषु मा ते संगोऽस्त्वाकर्मणि.
कर्म करण्यापूर पुरताच तुला अधिकार आहे. फळ मिळणे न मिळणे केव्हाही तुझ्या अधिकारातील नाही. म्हणून तू आपल्या कर्माचे अमुक फळ मिळावे असा हेतू मनात ठेवून काम न करणारा हो होऊ नको आणि कर्मे न करण्याचाही आग्रह तू धरू नको.
झाला असेल ना?
योगस्य गुरु कर्माणि संग त्यक्त्वा धनंजय सिद्ध्यसिद्ध्यो सम भूत्वा सम्यक योग अछते उच उच्यते. अर्थात हे धनंजया, कर्मफळाची आसक्ती सोडून आणि यश अपयशाविषयी समबुद्धी ठेवून योगयुक्त होतास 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 कर्मे कर, अशा समबुद्धीचा योग म्हणतात. दूरेण वेवर कर्म बुद्धियोगा धनंजय बुद्ध्यो शरण बंधवीच कृपणा फलहेतत्व. अर्थात समत्वरूप बुद्धियोगापेक्षा बाह्यकर्म फारच कठीण आहे. या सत्व धनंजया, या साम्यबुद्धीच्या ठिकाणी आश्रय शोध फलाकडे दृष्टी देऊन काम करणारे लोक कृपण म्हणजे दीन किंवा तुच्छ होतात. बुद्धियुक्तो जातीह उभे सु सुकृत दुष्कृते तस्माद्योगाय युज्यस्व योग कर्मसु कौशल्यम. अर्थात साम्यबुद्धीने जो युक्त झाला तो पुण्य व पापी या दोन्हीचाही त्याग करतो. म्हणून तू बुद्धियोग संपादन करण्यास तयार हो. कर्म कर्माचरणात समबुद्धिरूप योग साधणे हे खरे कौशल्य आहे, त्यात सहजता आहे. हा पन्नासवा श्लोक आहे आणि इथेच आज आपण आपला श्रीमद्भागवत गीता पठण या पन्नासवा श्लोकवर आज संपन्न करू. उद्याला आपण एक्कावन्नव्या श्लोकपासून अध्याय दुसरा आणि त्यामधील एक्कावन्नव्या श्लोकपासून सुरू करू. तोपर्यंत सर्वांना माझा जय श्रीराम. आणि मी प्रयत्न करतो उद्याला आपण हिंदीमध्ये करू. हिंदी कारण सर्वांना जास्त समजते, मराठी जवळपास खूप कमी लोकांना समजते. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी समजते, पण महाराष्ट्राच्या बाहेर अगर कोणी माझ्या व्हिडिओ अगर बघत असेल तर त्यांना हिंदी समजते. म्हणून मी उद्यापासून प्रयत्न करीन हिंदी बुक वाचण्याचा. तोपर्यंत माझ्या सर्वांना जय श्रीराम.